मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की Caveat काय असते. Caveat हे दिवाणी प्रक्रिया संहिता एकोणीसशे आठचे कलम एकशे अठ्ठेचाळीस अ मध्ये तरतूद आहे. आता हे Caveat म्हणजे समजून घ्या की एखाद्या दिवाणी कोर्टाने आपल्यासारखा निकाल दिला, आपल्या बाजूने न्याय निर्णय दिला, तर समोरची पार्टी त्याच्यावर नाराज होऊन अपिलात जाऊ शकते. अपिलात गेल्यानंतर आपल्याविरुद्ध एकतर्फा ऑर्डर करू शक करून घेऊ शकते किंवा आपल्या बाजूने एकतर्फा आदेश करून घेऊ शकते. असे होऊ नये म्हणून आपण Caveat दाखल करू शकतो. Caveat दाखल केल्याने काय होते की समोरची पार्टीच्या विरुद्ध एखादे कोर्ट ऑर्डर करण्याआधी फेवरमध्ये ऑर्डर करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम नोटिसा काढल्या जातात, जेणेकरून आपण त्या अपिलास मान्य देऊ शकतो. हा आहे कॅवेटचा अर्थ. म्हणून आपण त्या अपिलास मान्य देऊ शकतो. हा आहे कॅवेटचा अर्थ. जेणे हा कॅवेटचा बेनिफिट आपल्याला इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे Caveat दाखल करणे गरजेचे असते.